नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांना नोकऱ्या देणे, बी उच्च शिक्षणाला प्रोत्साहन देणे, सी मुलांचे आणि मातांचे पोषण व आरोग्य सुधारणे, डी शाळा बांधणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मुलांचे आणि मातांचे पोषण व आरोग्य सुधारणे. I C D S योजनेचा मुख्य उद्देश आहे मुलांचे आणि मातांचे पोषण व आरोग्य सुधारणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, अंगणवाडी केंद्र कोणत्या वयोगटातील मुलांसाठी असते? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्षे, बी झिरो ते सहा वर्षे, सी तीन ते सहा वर्षे, डी सहा ते बारा वर्षे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी झिरो ते सहा वर्षे. अंगणवाडी केंद्र झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुलांसाठी असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडी केंद्र चालवण्यासाठी कोण जबाबदार असतो? ऑप्शन आहे ए आशा वर्कर, बी सहाय्यक परिचारिका म्हणजेच ए एन एम, सी अंगणवाडी कर्मचारी, डी सामुदायिक आरोग्य कर्मचारी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अंगणवाडी कर्मचारी. अंगणवाडी केंद्र चालवण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी जबाबदार असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, ॲनिमिया टाळण्यासाठी कोणता पोषक घटक आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए जीवनसत्व ए, बी लोह म्हणजेच आयर्न, सी कॅल्शियम, डी जीवनसत्व डी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोह म्हणजेच आयर्न. ॲनिमिया टाळण्यासाठी लोह हा पोषक घटक आवश्यक आहे.
आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. I C D S योजनेअंतर्गत गरोदर व स्तनदा मातांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए मोफत शिक्षण, बी आरोग्य व पोषण शिक्षण, पूरक आहार व लसीकरण, सी रोजगार संधी, डी कर्ज सुविधा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आरोग्य व पोषण शिक्षण, पूरक आहार व लसीकरण. I C D S योजनेअंतर्गत गरोदर व स्तनदा मातांना आरोग्य व पोषण शिक्षण, पूरक आहार व लसीकरण ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. कुपोषणाचे मुलांमध्ये दिसणारे लक्षण कोणते आहे? ऑप्शन आहे ए उच्च ऊर्जा पातळी, बी वयानुसार सामान्य वाढ, सी कमी वजन व खुंटलेली वाढ, डी मजबूत रोगप्रतिकारक शक्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कमी वजन व खुंटलेली वाढ. कुपोषणाचे मुलांमध्ये दिसणारे लक्षण कमी वजन व खुंटलेली वाढ हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. अंगणवाडी केंद्रातील मुख्य सेविकाची भूमिका काय आहे? ऑप्शन आहे ए प्राथमिक शाळांमध्ये शिकवणे, बी अनेक अंगणवाडी केंद्रांचे निरीक्षण व देखरेख करणे, सी वैद्यकीय उपचार देणे, डी I C D S योजनेचे अर्थसंकल्प हाताळणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनेक अंगणवाडी केंद्रांचे निरीक्षण व देखरेख करणे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. कोणती योजना मुलांना गरम शिजवलेले जेवण आणि घरपोच रेशन पुरवते? ऑप्शन आहे ए मध्यान्ह भोजन योजना, बी स्वच्छ भारत मिशन, सी I C D S योजना, डी प्रधानमंत्री कौशल विकास योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी I C D S योजना. I C D S योजना मुलांना गरम शिजवलेले जेवण आणि घरपोच रेशन पुरवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. मुलांच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? ऑप्शन आहे ए जीवनसत्व सी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व डी, डी जीवनसत्व बी ट्वेल्व.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जीवनसत्व ए. मुलांच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी जीवनसत्व ए हे जीवनसत्व महत्त्वाचे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. भारतामध्ये anganwadi कार्यक्रमांची अंमलबजावणी कोणते मंत्रालय करते? ऑप्शन आहे ए आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, बी महिला व बाल विकास मंत्रालय, सी शिक्षण मंत्रालय, डी अर्थ मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिला व बाल विकास मंत्रालय. भारतामध्ये anganwadi कार्यक्रमांची अंमलबजावणी महिला व बाल विकास मंत्रालय करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. लसीकरणाचे सर्वात महत्त्वाचे कारण काय आहे? ऑप्शन आहे ए आरोग्याची काळजी, बी मुलांची शारीरिक तंदुरुस्ती, सी रोगांचा प्रसार रोखणे, डी मुलांचा बौद्धिक विकास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रोगांचा प्रसार रोखणे. लसीकरणाचे सर्वात महत्त्वाचे कारण रोगांचा प्रसार रोखणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. जन्मानंतर कोणत्या लसीचा डोस लगेच दिला जातो? ऑप्शन आहे A polio, B M R, C hepatitis B, D D P T. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हिपॅटायटिस बी. जन्मानंतर हिपॅटायटिस बी या लसीचा डोस लगेच दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. लसीकरणाने लहान मुलांना कोणत्या प्रकारच्या इन्फेक्शनपासून वाचवते? ऑप्शन आहे ए हृदयविकार, बी लिव्हर विकार, सी संसर्गजन्य रोग, डी मानसिक विकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संसर्गजन्य रोग. लसीकरणाने लहान मुलांना संसर्गजन्य रोग या प्रकारच्या इन्फेक्शनपासून वाचवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. वयाच्या किती महिन्यात एम आर लस दिली जाते? ऑप्शन आहे ए नऊ महिने, बी बारा महिने, सी अठरा महिने, डी चोवीस महिने.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नऊ महिने. वयाच्या नऊ महिन्यात एम आर लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. लसीकरण करण्यासाठी मुलांचे वय किती महिने असावे लागते? ऑप्शन आहे ए सहा महिने, बी नऊ महिने, सी बारा महिने, डी दोन महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दोन महिने. लसीकरण करण्यासाठी मुलांचे वय दोन महिने असावे लागते. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पोलिओ लस घेणाऱ्या मुलांना कोणत्या बाबींची तपासणी करणे आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए शरीराची उष्णता, बी गडबड व गोंधळ, सी रक्तदाब, डी शारीरिक वजन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शरीराची उष्णता. पोलिओ लस घेणाऱ्या मुलांना शरीराची उष्णता या बाबींची तपासणी करणे आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. लसीकरणामुळे कोणत्या प्रकारच्या रोगांची प्रमाण कमी होते? ऑप्शन आहे ए कॅन्सर, बी हृदयविकार, सी संसर्गजन्य रोग, डी हडबडी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संसर्गजन्य रोग. लसीकरणामुळे संसर्गजन्य रोग या प्रकारच्या रोगांचे प्रमाण कमी होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. एम आर लस कशामुळे दिली जाते? ऑप्शन आहे ए मिजल्स आणि रुबेला, बी पोलिओ आणि malaria, C D P T आणि बर्प विकार, डी मलेरिया आणि प्लेग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिजल्स आणि रुबेला. एम आर लस मिजल्स आणि रुबेला या रोगांमुळे दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. लसीकरणाच्या संदर्भात बूस्टर डोस कशासाठी दिला जातो? ऑप्शन आहे ए रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी, बी लस किटाणूंच्या प्रभावितेवर, सी लसीच्या घटकांमध्ये कमी करण्यासाठी, डी लसीकरणाच्या किमती कमी करण्यासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी.
लसीकरणाच्या संदर्भात बूस्टर डोस हा रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. कोणत्या लसीचा डोस हा एकाच वेळी दोन वेळा दिला जातो? ऑप्शन आहे A M R, B polio, C D P T, D hepatitis B. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C D P T. D P T या लसीचा डोस एकाच वेळी दोनदा दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. किती महिने वयाच्या मुलाला पोलिओ लस दिली जाते? ऑप्शन आहे ए दोन महिने, बी तीन महिने, सी चार महिने, डी सहा महिने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन महिने. दोन महिने वयाच्या मुलाला पोलिओ लस दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. पोलिओ लस दिल्यानंतर किती तास मुलांची देखरेख केली जाते? ऑप्शन आहे ए तीस मिनिटे, बी एक तास, सी दोन तास, डी पाच तास. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक तास. पोलिओ लस दिल्यानंतर एक तास मुलांची देखरेख केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. लसीकरणासाठी आई कार्डचा उपयोग कसा केला जातो? ऑप्शन आहे ए डॉक्टरांची माहिती, बी लसीकरणाचे प्रमाण, सी खाण्याच्या प्रमाणपत्रासाठी, डी शाळेतील उपस्थिती. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लसीकरणाचे प्रमाण. लसीकरणासाठी आई कार्डचा उपयोग लसीकरणाचे प्रमाण यासाठी केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. लसीकरणाच्या वेळी पोलिओ लस घेतलेल्या मुलांमध्ये कोणत्या प्रकारचे प्रतिकार दिसू शकतात? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए शरीराची उष्णता, बी त्वचेवर खाज, सी जडपण, डी गडबड आणि गोंधळ. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शरीराची उष्णता. लसीकरणाच्या वेळी पोलिओ लस घेतलेल्या मुलांमध्ये शरीराची उष्णता वाढणे या प्रकारचे प्रतिकार दिसू शकतात. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. लसीकरणासाठी कधी नियमित तपासणी केली जाते? ऑप्शन आहे ए महिन्यातून एकदा, बी महिन्यातून दोन वेळा, सी तीन महिन्यांमध्ये, डी सहा महिन्यांमध्ये.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महिन्यातून दोन वेळा. लसीकरणासाठी महिन्यातून दोन वेळा नियमित तपासणी केली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.